लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024, सोलापूर जिल्हा माढा 43 लोकसभा अनुषंगाने 30 एप्रिल 2024 रोजी पंतप्रधान भारत सरकार यांचा दौरा व सभा माळशिरस येथे आहे. नियोजित दौरा व सभेकरता सोलापूर, सातारा व पुणे जिल्ह्यातील विविध तालुक्यांमधून मोठ्या प्रमाणावर नागरिक येण्याची शक्यता असल्याने 30 एप्रिल 2024 रोजी माळशिरस येथील वाहतूक मार्गात बदल करण्यात आलेला आहे. याबाबतचे आदेश जिल्हा पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे यांनी निर्गमित केले आहेत. पंतप्रधान भारत सरकार यांचे सुरक्षिततेच्या कारणास्तव राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 548 सी वरील अकलूज ते माळशिरस दरम्यान जाणारे व येणाऱ्या सर्व वाहनांना अत्यावश्यक सेवा परवानगी दिलेली वाहने व सभेकरता येणारी लहान वाहने वगळून 30 एप्रिल 2024 रोजी दुपारी 3 वाजेपर्यंत पथक्रमण करण्यास मनाई करण्यात येत आहे. पर्यायी मार्ग: पुणे नातेपुतेकडून अकलूजकडे येणारी वाहने बायपास रोडने यादव पेट्रोल पंप, पाणी उपाटी मार्गे अकलूज, इंदापूर, टेंभुर्णी या मार्गाचा वापर करावा. तर अकलूजकडून माळशिरसकडे येणाऱ्या वाहनांनी अकलूज येथून पाणी उपाटी मार्गे बायपास रोडने नातेपुते पुणेकडे या मार्गाचा वापर करावा. पोलीस, रुग्णसेवा, अग्निशमन दलाची वाहने, अत्यावश्यक सेवेतील वाहने, परवानगी दिलेली वाहने व सभेकरता येणाऱ्या लहान वाहनांना लागू राहणार नाही, असेही जिल्हा पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे यांनी आदेशात नमूद केले आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.